शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, खरीप बंधारा रद्द करा अशा विविध मागण्यांसाठी हिंगोलीच्या केसापूर गावातील स्मशानभूमीमध्ये चक्क शेतकऱ्यांनी चितेवर बसून सरकारच्या विरोधात लक्षवेधी असं आंदोलन केलंय. हिंगोली जिल्ह्यामध्ये यावर्षी जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अतिवृष्टीनं शेती पिकांचं नुकसान भरपाईपोटी शासनाकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर मदत जमा केली जात असली तरी देखील ही मदत तुटपुंजी आहे, ती आम्हाला नको. सरकारनं आम्हाला संपूर्ण कर्जमाफी द्यावी. हिंगोली येथील होत असलेल्या खरबी बंधारा रद्द करावा. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशा विविध मागणी करत शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी हिंगोलीच्या केसापूर गावातील स्मशानभूमीत चक्क चितेवर बसून आंदोलन करत सरकारच्या विरोधात लक्षवेधी आंदोलन केलंय. Aved Shaikh, M C N news, Hingoli.
महाराष्ट्रासह हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी अ, हिंगोली येथील अ, शेतकऱ्यांनी जे आहे तर अ, कर्जमाफीसाठी त्याचबरोबर खरबी बंधाऱ्यासाठी वेळोवेळी अ, आंदोलन केलेले, पण आज त्यांचं आ- चक्क आंदोलन जे आहे तर शमशान भूमीवर चित्तेवर बसून आंदोलन, आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे. नेमकं हे आंदोलन करण्याची वेळ तुम्हाला का आलेली आहे?
या ठिकाणी पाहिलं असेल आमचा शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास रुपये द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, यासाठी आमचं आंदोलन आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी आता हे निसर्गानं झालंय, हे निसर्गाला कोणी रोखू शकत नाही. आमचं मेन या ठिकाणी जमिनीचं वाळवंट होणार आहे. आज पाहिलं असेल ही कयाधू नदी भूमिगत चोरून खालून येत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं परमानंट जीवनभर वाळवंट होणार आहे. उद्या मला वाटतं या जमिनीवर काही गवत उगवतो का हा प्रश्न आहे, किंवा आम्हाला या ठिकाणी पाकिस्तान जावं लागतंय असा प्रश्न या ठिकाणचं शासन करत आहे. म्हणून तुम्हाला सांगतो मी, जर ही कयाधू रद्द नाही केली की या ठिकाणी आम्ही तर पूर्ण जीव या ठिकाणी जीवाची आहुती देईन, पण या ठिकाणी शेतकऱ्याचे रक्ताचे पाठ वाहतील, पण या नदीचं पाणी थेंबर सुद्धा आम्ही या ठिकाणी जाऊ देणार नाही, हे या माध्यमातून सांगतो. आणि हे जे असं आंदोलन करण्यास सांगाल तुम्हाला, तर शेतकरी उतरण्याचं जीवाला भीत नाही. कारण आज पाहिलं असेल भारतामध्ये दर साडेतीन मिनिटाला एक शेतकरी आत्महत्या करतो, याला करण्याचं कारण असेल हे शासन आहे. त्यामुळे शासनाला आम्ही सांगत आहे किंवा आमचा अंत बघू नका. मला सांगा, जर एखाद्या पाहिलं तुम्ही एका नदीतून एखादा वाहन जात असेल, जोपर्यंत पाणी कमी असतो तोपर्यंत वानर मा- त्या पिल्लाला जवळ घेतंय, पण जेव्हा पाणी त्या डोक्याच्या वर जातंय तेव्हा ती पिल्लेला खाली खाली बुडवतंय आणि वरून वाहन जातंय. त्यामुळे शेतकरी या शेतकऱ्याच्या नांदी लागू नका, या शेतकऱ्याला या ठिकाणी हा पाऊल उचलू लावू नका. आज आम्ही तुम्हाला मशान दाखवलो, जी तुम्हाला सांगतो या ठिकाणी आठ दिवसात जर तुम्ही हेक्टरी पन्नास रुपये दिले नाही, कर्जमाफी केली नाही आणि तात्काळ निविदा झाली या बंधाऱ्याची जर माफ नाही की बंद नाही केली, जी तुम्हाला सांगतो यापेक्षा तीव्र आंदोलन होईल.
चार एकर शेती आमच्याकडे, आम्ही सोयाबीन पेरले, सुपारी सगळे पेरले, खर्च झाला आमचा ते हेक्टरी चार हजार रुपये एक बॅग पेरले आणि ते काय ते सगळे पाण्यात वाहून गेले, काहीच नाही. तर आता आम्हाला घोर पडला, काय करायचं, कसा सण करायचा, काय करायचं. तर आमचं म्हणणं आहे सरकारने हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या पाहिजे आम्हाला, दिले आमचं दिवाळीचा सण चांगला होईल, नाहीतर आम्ही आत्महत्या करायला तयार होत आहे, दुसरा इलाज नाही आम्हाला. आमची महत्वाची मागणी एकच आहे, सरकारने दुष्काळ जाहीर करावं, कर्जमाफी जाहीर करावं आणि आम्हाला प- हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या पाहिजेत. नाही दिलं तर आम्ही आता दुसरं इलाज नाही आम्हाला, आम्ही आत्महत्या करणार आहोत.
अजून काही शेतकरी आपल्याकडे आहे. अ, जर बघितलं तर दुसऱ्या राज्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये अ, लागू केलेले आहेत, दिलेले आहेत, परंतु आपल्या रा- अ, महाराष्ट्रामध्ये नाही दिलेले आहे. काय वाटतं?
नाही, आपलं शेजारचं राज्य पन्नास हजार रुपये हेक्टरी देऊ शकते, हे का देऊ शकत नाही? मग आपण काय एवढे मागं आहेत का? असं वाटायला की यांनी म्हणजे याचं आर्थिक नियोजन बरोबर नाही का, हा बी संशय येते की तुम्ही सांगा आता न- ते मोदी कुठला तरी एक मोदी कुठला तरी एक म्हणजे मोदीच्या नंतर ते वाल्या कोणता तरी हे पैसे घेऊन पळून चाललेत. शेतकऱ्याचेच पैसे आहेत ना ते. तुम्ही सांगा, आपण प्रत्येक वस्तू घेतो, आम्ही जीएसटी भरत नाही का? तुम्ही आम्ही म्हणजे इन्कम टॅक्स भरत नाहीत का बाकीचा याचा? आता मोठमोठ्या प्रॉपर्टीवाले आहेत काही व्यापारी हिंगोली जिल्ह्याचेच आहेत, ते बी इन्कम टॅक्स भरतात. मग तेच खर्च आमचा आम्हालाच करायचा, यांच्या खिशातून काही द्यायचं नाही. आणि हे जर द्यायला द्यायला कुठंतरी म्हणजे जीवावर येत असेल तर त्यांनी खुर्च्या खाली करायला पाहिजे. शेतकरी तयार आहेत.
अ, यांची सरळ माही- मागणी आहे की अ, त्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा, त्याचबरोबर याचा हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे आणि जो खरबरी ब- ब- बंधारा आहे तो खरबी बंधारा जो आहे तो रद्द करावा, अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे, येत्या सहा दिवसामध्ये दिवाळी आहे आणि या दिवाळीमध्ये जे आहे तर कर्जमाफी नाही झाली तर आम्ही आमच्या लेकरा बाळांना, आमच्या लेकींना आणा तरी कसा आणि त्यांना गोड द्यावं तरी कसा, असा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला आहे. आता त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर जर कर्जमाफी नाही झाली तर शेतकरी पूर्ण हा रस्त्यावर उतरेल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देईल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.